नमस्कार, मी सौ अनुराधा कुलकर्णी. लग्न प्रसंग मंगलमय सोहळ्यामध्ये वातावरण आनंदीमय राहण्यासाठी चेष्टा मस्करी ही आलीच आणि अशाच या वातावरणात घरामध्ये आनंदी सोहळा आहे, ओटी भरणाचा कार्यक्रम आहे, डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे, यामध्ये चेष्टा मस्करी ही असणारच. तर मोठी जाऊ आपल्या छोट्या जावेची चेष्टा मस्करी कशी करत आहे असेच एक ओटी भरण प्रसंगावर आधारित गीत आज आपण ऐकणार आहोत.
रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. मामांजींनी चहा करावा वंसांनी कॉफी, मामांजींनी चहा करावा वंसांनी कॉफी, भाऊजींनी आणून द्यावी छान छान टॉफी, भाऊजींनी आणून द्यावी छान छान टॉफी. रोज रोज नका गडे जाऊ ऑफिसात, रोज रोज नका गडे जाऊ ऑफिसात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. श्रीखंडपुरी पुरणपोळी बदाम शिरा, श्रीखंडपुरी पुरणपोळी बदाम शिरा, साखर भातावरी धार तुपाची धरा, साखर भातावरी धार तुपाची धरा. रोज नव्या पक्वानांची भरा हो परात, रोज नव्या पक्वानांची भरा हो परात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रगडा पॅटीस भेळपुरी मसाला डोसा, रगडा पॅटीस भेळपुरी मसाला डोसा, पावभाजी.
फ्राईड राईस भेट करा खासा, पावभाजी फ्राईड राईस बेत करा खासा. शेवपुरीची डिश तुम्ही द्या हातात, शेवपुरीची डिश तुम्ही द्या हिच्या हातात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. सोनचाफा नाग चाफा शेवंती बरवी, सोनचाफा नाग चाफा शेवंती बरवी. जाई जुईची फुले हिला सुगंधी हवी, जाई जुईची फुले हिला सुगंधी हवी. छान छान गजरे हिच्या माळा हो केसात, छान छान गजरे हिच्या माळा हो केसात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. साडी ब्लाऊज चनिया चोळी पंजाबी ड्रेस, साडी ब्लाऊज चनिया चोळी पंजाबी ड्रेस. घालीन रोज रोज म्हणते नवीन वेश, घालीन रोज रोज म्हणते नवीन वेश. कपाटाच्या चाव्या तुम्ही द्या हिच्या हातात, कपाटाच्या चाव्या तुम्ही द्या हिच्या हातात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज नको भाजी पोळी आमटी भात, रोज रोज नको पोळी भाजी आमटी भात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. बाळाच्या त्या चाहुलीने वेडी ही झाली, बाळाच्या त्या चाहुलीने वेडी ही झाली. पाय भारावले आणि अंतर्मुख झाली, पाय भारावले आणि अंतर्मुख झाली. लोळत पडते वाचत बसते हिच्याही नादात, लोळत पडते वाचत बसते हिच्याही नादात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मान. रोज रोज नको पोळी भाजी आमटी भात, रोज रोज नको पोळी भाजी आमटी भात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मान, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मान. हिच्या उदरी आहे तुमच्या वंशाचा दिवा, हिच्या उदरी आहे तुमच्या वंशाचा दिवा. आजीच्या या प्रेमाला आधार हवा, आजीच्या या प्रेमाला आधार हवा. आशीर्वादाची हो तुम्ही करा बरसात, आशीर्वादाची हो तुम्ही करा बरसात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मान.